Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
खूपच मस्त. संभाजी महाराजांबद्दल म्हणजे आपले ते महाराज होते, अक्षरशः रडू येत आहे.
अंगावर काटा आला?
खरंच खूपच.
पाणी आलं?
येस.
एकदा छत्रपती संभाजी महाराज.
संभाजी महाराज की जय.
बोला छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत उमरेडच्या बालाजी मल्टीप्लेक्स या चित्रपटगृहामध्ये. स्वराज्य धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज जीवनावर आधारित नुकताच चित्रपट प्रदर्शित झाला आहे छावा नावाचा. तर छत्रपती संभाजी महाराजांचा जो जीवन प्रवास आहे, छावा चित्रपट पाहायला आलेले प्रेक्षक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया हा चित्रपट ते का बरं पाहू इच्छितात आणि ते संपूर्ण परिवारासोबत आलेले आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण छावा चित्रपट का बरं पाहायला आला?
छावा चित्रपट यासाठी पाहायला आलो आहे, आत्तापर्यंत जी जे छोटे मुलं आहेत त्यांना फक्त शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. संभाजी महाराज कोण आहेत अजूनही तुम्ही कॉन्व्हेंटच्या मुलांना किंवा मराठी माध्यमाच्या मुलांना जर विचारलं तर संभाजीविषयी विशेष माहिती सांगत नाहीत आणि म्हणूनच संभाजीचा इतिहास ह्या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. आणि तेच कारण महत्त्वाचं आहे की मी माझ्या मुलांना, दोन्ही मुलींना घेऊन आलेलो आहे इथे, जेणेकरून त्यांना संभाजी महाराज कोण आहेत किंवा शिवाजी महाराज कोण होते ह्या सगळ्या गोष्टीची त्यांना म्हणजे जेणेकरून इतिहास माहीत होईल आणि ह्यामुळेच मी माझ्या फॅमिलीसहित हा चित्रपट बघायला आलो आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, तेच हिंदवी स्वराज्य, त्या स्वराज्याचा विस्तार छत्रपती संभाजी महाराजांनी कशा प्रकारे केला आणि हिंदवी स्वराज्याच्या विस्तारासोबतच ते स्वराज्य कसं राखलं, मुघल, इंग्रज, निजाम अशा पाच आघाड्यांसोबत छत्रपती संभाजी महाराजांनी एकाच वेळी कशी झुंज दिली, कशा प्रकारे कडवी झुंज दिली आणि आपलं स्वराज्य राखलं, हे या चित्रपटातून काही प्रमाणात स्पष्ट होत आहे. तर आपण प्रेक्षकांकडनं जाणून घेऊया.
स्वतःला हिंदुस्थानचा आलमगीर बादशाह म्हणून घेणारा औरंगजेब जेव्हा दख्खनेवर चाल करून आला तेव्हा सोबत 5 लाखांची फौज घेऊन आला आणि दख्खन प्रांत चुटकीसरशी काबीज करून मराठ्यांना, हिंदूंना गर्दीच मिळवू असे स्वप्न उराशी बाळगून तो आला होता. परंतु येताना तो त्याच्या मर्जीने आला, पण जाताना मात्र त्याची कबर इथेच खोदली गेली आणि 5 लाखांचं जे सैन्य आलं होतं त्याच्यासोबत त्याच्या मृत्यू पश्चात त्याच्या कबरीवर रडायला 5 लोक सुद्धा उरलेली नव्हती. अशी अवस्था मराठ्यांनी, हिंदवी स्वराज्याच्या शिलेदारांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी त्याची करून ठेवली होती.
छान. आणि एक आठवण काढली की बाबा आमचे जे राज्य आहेत त्यांना तुम्ही कुठेतरी आपलं जग विसरत चाललंय, ती आपल्या या पिढीला कुठेतरी आठवण काढून दिली आहे की बुवा होते आपले राजे, त्यांनी हे सगळं करून गेलं आणि काय विसरू नका बुवा, हे आजकालच्या पिढींना माहिती असायला पाहिजे. या गोष्टीचे कुठेतरी एक छान जाणीव करण्याचा प्रयत्न करून गेले ते.
खूपच मस्त. संभाजी महाराजांबद्दल म्हणजे आपले ते महाराज होते, अक्षरशः रडू येत आहे
अंगावर काटा आला, डोळ्यात पाणी आलं.
खरंच खूपच. येस.
एकदा छत्रपती संभाजी महाराज,
संभाजी महाराज की जय.
बोला छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी.
चित्रपट आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने हा चित्रपट बघायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये इतका चांगला मेसेज आहे, प्रत्येक युवा वर्गाने हा चित्रपट बघितला पाहिजे. जय भवानी,
जय भवानी, छत्रपती
जय शिवाजी, संभाजी महाराज की जय.
मस्त मूवी, एकदम मस्त होती.
मुझे भी बहुत अच्छी लगी. मुझे नहीं लगता अभी के इस युग में संभाजी जैसा कोई
छत्रपती संभाजी महाराज.
हाँ, छत्रपति संभाजी महाराज के जैसा. हाँ?
खून खौला क्या?
बहुत ज्यादा. मुझे तो देखना ही नहीं हो रहा था, मेरे तो आंखों से एकदम पानी, बोलना चाहिए, एकदम रोना आ गया है मुझे.
अपने बच्चों को दिखाएंगे आप?
हाँ, बिल्कुल बिल्कुल, एक मैसेज है ना उनके लिए तो.
बोलो छत्रपती संभाजी महाराज
की जय.